नमस्कार, आज आपण बनवत आहे कुरडीची भाजी. ही भाजी खायला खूप मस्त लागते आणि बनवायला सुद्धा अगदी सोपी आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी बघा, मी गव्हाच्या दहा बारा कुरड्या घेतलेल्या आहे आणि एका गंजामध्ये आपण पाणी घेतलेलं आहे. हे पाणी नॉर्मल घेतलेलं आहे. आता आपल्याला या कुरड्या या पाण्यामध्ये टाकायच्या आहे. जर तुम्हाला ही भाजी पटकन बनवायची असेल तर तुम्ही या कुरड्या गरम पाण्यामध्ये भिजत घालायच्या, म्हणजे त्या लवकर नरम होतात. सर्व कुरड्या बघा आपण गंजामध्ये टाकून घेतलेल्या आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवू आणि याला एक घंट्यासाठी भिजत घालायचं. एक घंटा झालेला आहे. कुरड्या बघा आपल्या मस्तपैकी अशा नरम झालेल्या आहे. आता आपल्याला या गंजामधलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि या कुरड्या एका चाळणीमध्ये काढून घ्यायच्या, म्हणजे यातलं जे पाणी आहे ते सर्व निघून जाईल. या भाजीसाठी खूप कमी साहित्य लागतं, ते म्हणजे अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट, चार हिरवी मिरची बारीक चिरून घेतली आहे, थोडीशी घेतली कोथिंबीर आणि दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. या ठिकाणी बघा कुरड्यामधलं सर्व पाणी निघालेलं आहे. आपण याला चाळणीमध्ये काढून घेतलं होतं. कढईमध्ये बघा तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण यात टाकत आहे अर्धा छोटा चमचा जिरं आणि अर्धा छोटा चमचा मोहरी. जिरा आणि मोहरी बघा आपली चांगली तडतडून झालेली आहे. आता आपण यात टाकणार आहे हिरवी मिरची आणि कांदा. हिरवी मिरची आणि कांदा आपल्याला थोडा परतून घ्यायचा आहे. या भाजीमध्ये कांदे नेहमी थोडे जास्तच पाहिजे. कांदा आणि हिरवी मिरची बघा आपण थोडी परतून घेतलेली आहे. आता आपण यात टाकणार आहे अद्रक लसणाची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट आणि कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट बघा चांगली आपण परतून घेतली आहे. छान याला गुलाबी रंग आलेला आहे. आता आपण यात टाकणार आहे अर्धा छोटा चमचा लाल तिखट. आपण यात हिरव्या मिरच्या सुद्धा टाकलेल्या आहे, त्याच्यामुळे लाल तिखट थोडं कमी टाकलेलं आहे. अर्धा छोटा चमचा हळद टाकलेली आहे. एक छोटा चमचा धने पावडर घातलेला आहे. आता आपल्याला हे फक्त तेलामध्ये मिक्स करायचं आहे, याला खूप जास्त परतायचं नाही. आता आपण यात टाकणार आहे कुरडी. सर्व कुरड्या आपण यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. आता आपण टाकणार आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकल्यावर हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे आपण सर्व चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसचा जाळ मंद करायचा आहे आणि याच्यावर ठेवायचं आहे झाकण. झाकण ठेवून आपल्याला याला पाच ते सात मिनिटाची वाफ काढायची आहे. पाच ते सात मिनिटं झालेली आहे. आपल्या भाजीला मस्त अशी वाफ आलेली आहे. आता आपण ही भाजी पुन्हा एकदा चांगली मिक्स करायची. ही भाजी आपली तयार आहे. आता आपण गॅस बंद करायचा आणि यावर टाकायची आहे भरपूर सारी कोथिंबीर.
तयार आहे आपली कुरडीची भाजी. ही भाजी बनवताना ती थोडी तिखटच बनवायची, म्हणजे त्या भाजीची चव खूप मस्त वाटते. अशा प्रकारे तुम्ही ही कुरडीची भाजी नक्की करून बघा. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर जरूर करा. आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.